तिकडे एक महाराजांचा पुतळा आहे ज्याला सॉरी ज्याला चार महिने तो अनेक पक्षांनी आंदोलन करून तो एक बनवलेला पुतळा आहे, त्याला एका घाणेरड्या कपड्यात त्यांनी गुंडाळून ठेवलंय. तर तुम्ही बघायला याल का? तर मी लगेच बोललो हो. त्या आमचं डिस्कशन होतानाच आमचं झालं की गजाननजी बोलले की आपण बोलताना मला वाटतं की आपण तीन दिवसाचा अल्टिमेटम देऊ आणि चौथ्या दिवशी आपणच त्याचं अनिवार्य उद्घाटन करू. तर मी मी त्यांना विचारलं की मी केलं तर काय? तर ते बोलले की केस होईल. तर मी बोललो की महाराजांसाठी केस झाली तर प्रॉब्लेम काय, आजच करून टाकू ना आपण. चार दिवसाचा अल्टिमेटम दिला, परत पोलीस प्रोटेक्शन वगैरे, आजच म्हणजे मला वाटतं की महाराज असे घाणेरड्या कपड्यात जर गुंडाळून ठेवले तर आजच करून टाकू. आणि मला वाटतं की आम्ही ते म्हणजे सगळ्या महाराष्ट्र सैनिकांचं तिकडे जे होते त्यांचं अभिनंदन आणि खूप उत्तम त्यांनी तो कार्यक्रम केला आणि उद्घाटन केलं. त्याच्यामुळे मला आणि मला काही इश्यू नाही. माझ्या महाराष्ट्र सैनिक सैनिकांबरोबर मला एफ आय आर झाला आणि महाराजांसाठी झाला पहिला, त्याच्यामुळे मला खूप बरं वाटलं.
अ, तुमच्या अ, सहकारी पक्षात, आता खरं सहकारीच म्हटलं पाहिजे, तुमच्या भावांनी तुमची पाठराखण करणारं एक ट्विट केलेलं आहे.
आदित्यजींचा एक तर खूप खूप त्यांचं त्यांचे धन्यवाद की त्यांनी अशी पोस्ट टाकली. मी आत्ता जस्ट वाचली, मी आत्ता त्यांना भेटायला पण चाललो आहे, पण खूप खूप धन्यवाद त्यांचे. आणि त्यांना महाराजांसाठी मला वाटतं की प्रत्येक मराठी माणूस हा पेटून उठतो, त्याच्यात आपण राजकारण बघत नाही. आणि आदित्यजींनी असं तारीफ केली, मला खूप आवडलं.
अ, का चार महिने रखडून राहिलं याचा काही
नाही, मला पण कळलं नाही, कारण चार महिन्यात मला वाटतं की डी सी एम असतील किंवा मुख्यमंत्री असतील किंवा पंतप्रधान असतील, तिकडे एअरपोर्टला गेले, एअरपोर्टचं उद्घाटन झालं, मला वाटतं की दहीहंडीला गेले, अनेक पक्षप्रवेशांना गेले, मग महाराजांसाठी तुम्हाला वेळ नाही मिळाली? मला हे कळलंच नाही. आत्ता पण मला वाटतं की काल आम्ही तिकडे आरती वगैरे केली संध्याकाळी गजाननजी आणि त्यांच्या आमच्या सगळ्या महाराष्ट्र सैनिकांनी. आता तो पुतळा मला वाटतं गुंडाळून ठेवलाय परत, आम्ही तो परत ओपन करू. नाही, तुम तुमच्या नेत्यांना आणि तुमच्या मंत्र्यांना वेळ मिळत नाही म्हणून तुम्ही हे करून ठेवणार. तिकडे मला वाटतं की तिकडच्या महानगरपालिकेची जबाबदारी आहे ना, ओपन करा ना, मंत्र्यांना वेळ नसेल तर.
आता ठाकरेंच्या शिवसेनेकडून ठाकरेंच्या शिवसेनेकडून असं म्हणतायत की इतर कामं जे करण्यासाठी तात्काळ मंत्री किंवा मुख्यमंत्री उपलब्ध होतात, तर महाराजांच्या पुतळ्यांसंदर्भात असं का होतंय?
आता पालिकेने असं म्हटलेलं वन बाय वन.
एअरपोर्ट करण्यासाठी तुम्हाला लगेचच पंतप्रधान असतील किंवा मुख्यमंत्री उपलब्ध होत आहेत, पण महाराजांच्या पुतळ्यांसंदर्भात दिरंगाई का केली जाते, असं ठाकरेंच्या शिवसेनेकडून एक सवाल उपस्थित केला.
नाही, बरोबर आहे, तो प्रश्न बरोबर आहे. आणि मला वाटतं माझं भाग्य होतं की मला त्या महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण करा करायला मिळालं, की माझ्या भाग्यात होतं ते.
आणि त्यांचा ॲब्सोल्युटली प्रश्न बरोबर आहे की चार महिने का रखडून ठेवलं? तुम्हाला वेळ नाही आहे, दुसऱ्यांना कोणाला तरी पाठवा, ओपनिंग तर करा, लोक लोकांना तरी दर्शन घेऊ द्या.
आदित्य, तुम्ही आता असं म्हटलं की पुन्हा पुतळा कपड्यात गुंडाळलेला आहे, त्याचा अर्थ
दादागिरी.
आता पुतळा नाही गुंडाळलाय त्यांनी, आता त्या अख्ख्या त्या चौकाला हे हे घातलाय कपडा, तो पण आम्ही काढू. महाराज आहेत ते, शेवटी म लोकांच्या दर्शनासाठी त्यांचं हे झालं पाहिजे. म्हणजे
कुठेतरी अपमान करतायत का सातत्यानं?
अपमान झालाच आहे चार महिने. तुम्ही तो कपड्याची परिस्थिती बघितली? मला ते हा
समोर समोर नाही, ओके ओके.
नाही.
सॉरी,
पण सर,
पण तुम्ही त्या कपड्यांची परिस्थिती बघितली?
धूळ आणि सगळं.
धूळ म्हणजे घाण घाणेरड्या परिस्थितीत तो पुतळा ठेवलेला, ते फडकं ठेवलेलं, ते आम्हाला धुताना एवढं बरं वाटत होतं की कुठेतरी काहीतरी आशीर्वाद मिळतील.
पोलिसांनी तुम्हाला थांबवलं काही वेळ. आदित्य ठाकरे म्हणतात ही दादागिरी सहन केली जाणार नाही. खरंच दादागिरी होती पोलिसांची तिथे तुम्हाला थांबवलं गेलं थोडा वेळ थोडीशी बाजूला.
मग ते त्यांचं शेवटी ते तो त्यांचा जॉब आहे, त्यांना मी काही बोलणार नाही, कारण त्यांच्यावर पण त्यांच्यावर वरचे अधिकारी असतात, त्यांच्या त्याच्यावर मंत्री असतात जे त्यां ज्यांना जबाबदार असतात, ते मी त्यांना काही बोलणार नाही. पण हो, मी थांबवलं आणि म्हणून मला वाटलं की तीन दिवस तीन दिवसाचं अल्टिमेटम न देता त्याच दिवशी झालं पाहिजे, कारण आता जे पोली पोलीस प्रोटेक्शन वाढलं आहे तिकडे ते कधीतरी कमी होणार ना. आमच्या पोलीस बांधवांना आम्हाला त्रास देऊन काही करायचं नाही आहे, पण शेवटी ते महाराज आहेत.
नवी मुंबई पालिकेची आता यावरती अशी प्रतिक्रिया आहे की काही काम अद्याप सुशोभीकरणाचं बाकी आहे, त्यामुळे हा पुतळ्याचा जो परिसर आहे तो झाकला गेलेला आहे. लवकरच ते काम पूर्ण झाल्यावरती त्याचं विधिवत अनावरण करण्यात येईल असं नवी मुंबई महानगरपालिका नवी मुंबई
सॉरी, काय बोलले?
चार
महा.
काम बाकी आहे म्हणून तो पुतळा झाकून ठेवला.
काम बाकी आहे म्हणून आम्ही ठेवलं.
काल आम्ही तो पुतळ्याचं अनावरण केल्यानंतर आम्हाला वाटलं नाही काही काम बाकी आहे, आणि जर काम बाकी आहे तर चार महिने का थांबलाय? मग तुम्ही झाकून ठेवलाय ना तो, असं नाही की तुम्ही पुतळा बांधताय, मग काय बाकी आहे? तर त्याच्यामुळे हे उगाच कारण मला वाटतं मी मी खपवून पण नाही घेणार आहे. त्याच्यामुळे आम्ही तो जेव्हा पोलीस प्रोटेक्शन कमी होईल, आम्हाला पोलिसांवर काही कुठच्याही प्रकारचं प्रेशर टाकायचं नाही आहे. पण मला वाटतं महाराज हे महाराज आहेत आणि त्यांचं त्यांना असं बांधून ठेवणं मला आवडणार नाही किंवा कोणालाच आवडणार नाही मला वाटतं.
मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, त्या विभागात अनेक वेळा गेलेले होते.